नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. भारतीय सिने इंडस्ट्रीतील एक मोठं नाव जावेद अख्तर यांनी पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप लोकांचा मृत्यू झाला होता. त्यांनी सोशल मीडियावर आणि विविध कार्यक्रमांमध्ये आपला संताप व्यक्त करत पाकिस्तानवर कडाडून टीका केली आणि भारत सरकारला कठोर कारवाई करण्याचे आवाहन केले. जावेद अख्तर यांनी आपल्या अधिकृत एक्स हँडलवर लिहिले, चाहे कुछ भी हो जाए, चाहे कितनी भी कीमत चुकानी पड़े, पहलगाम के आतंकियों को किसी भी कीमत पर बख्शा नहीं जा सकता. इन सामूहिक हत्यारों को उनके अमानवीय कृत्यों की सजा अपनी जान देकर चुकानी होगी. या पोस्टवर काही ट्रोल्सनी आक्षेपार्ह कमेंट्स केल्या, ज्यावर त्यांनी सडेतोड प्रत्युत्तर दिले. एका युजरने त्यांना मौलाना जावेद म्हणत टोमणा मारला, तेव्हा त्यांनी प्रत्युत्तर दिले, मेरी सलाह लो, मुझे गुस्सा मत दिलाओ. मी धार्मिक व्यक्ती नाही, मी तर्कवादी आहे. जावेद अख्तर यांनी पहलगाम हल्ल्यासाठी पाकिस्तानला थेट जबाबदार धरले. त्यांनी एका मुलाखतीत म्हटले, पाकिस्तानात दहशतवादी संघटनांची उपस्थिती असू शकते. हे विश्वासार्ह नाही की असे लोक येथे येऊ शकतात आणि असे कृत्य करून परत जातात. त्यांनी पाकिस्तानच्या सैन्यप्रमुख जनरल असीम मुनीर यांच्यावरही निशाणा साधला, जे हिंदू आणि मुसलमान वेगळे आहेत असे विधान करतात. अख्तर म्हणाले, सीमेवर काही फटाके फोडून काम होणार नाही. आता ठोस पावले उचलण्याची वेळ आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतात पाकिस्तानी कलाकारांवर बंदी घालण्याच्या मागणीवर जावेद अख्तर यांनी स्पष्ट मत मांडले. पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले, हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानात मैत्रीपूर्ण वातावरण नाही. अशावेळी पाकिस्तानी कलाकारांना भारतात काम करण्याची परवानगी देण्याचा प्रश्न चुकीचा आहे. जेव्हा दोन्ही देशांमधील संबंध सुधारतील तेव्हा हा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. त्यांनी नमूद केले की भारताने नेहमीच पाकिस्तानी कलाकारांचे स्वागत केले, पण पाकिस्तानकडून असा दृष्टिकोन कधीच दिसला नाही. एक मे दोन हजार पंचवीस रोजी ग्लोरियस महाराष्ट्र फेस्टिव्हलच्या उद्घाटन प्रसंगी जावेद अख्तर यांनी पहलगाम हल्ल्यात मुंबईतील तीन पर्यटकांचा उल्लेख केला आणि म्हणाले, संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी शांतता आणि आनंद शोधण्यासाठी पहलगामला गेले होते, पण त्यांच्यावर क्रूरपणे गोळ्या झाडल्या गेल्या. हे विसरता येणार नाही. त्यांनी केंद्र सरकारला दहशतवादाविरुद्ध कठोर पावले उचलण्याची मागणी केली. जावेद अख्तर यांनी काश्मीरमधील लोकांना आपले मानले आणि म्हणाले, कश्मिरी आमचे स्वतःचे आहेत. त्यांना परके समजणे ही सर्वात मोठी चूक आहे. त्यांनी हल्ल्यामागील टू नेशन थिअरीला प्रोत्साहन देण्याचा हेतू असल्याचे म्हटले आणि भारतीयांनी एकजुटीने याला विरोध करावा असे आवाहन केले. जावेद अख्तर यांनी या हल्ल्याला आर या पारची लढाई मानली आणि सरकारला दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या शक्तींविरुद्ध निर्णायक कारवाई करण्याचे सातत्याने आवाहन केले आहे. धन्यवाद.